घटस्थापना करण्याची पद्धत. 1. स्वच्छता. घर स्वच्छ करून पूजा करण्याची जागा स्वच्छ धुवून घ्या. शक्यतो ईशान्य किंवा उत्तर पूर्व दिशेला स्थापना करावी. 2. वेदी सजवा. एक चौरस मांडणी करून रांगोळी काढा. त्यावर लाल किंवा पिवळा कपडा अंथरून ठेवा. 3. मातीची पेरणी. जव किंवा नवधान्याची पेरणी करतात. हे शेतसंपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. 4. कलश. घट सजावट. तांब्याचा किंवा पितळी कलश घ्या. त्यात पाणी भरा, थोडं गंगाजल, अक्षत, सुपारी, नाणी आणि पंचरत्न टाका. कलशावर आंब्याची किंवा अशोकाची 5 पानं ठेवा. नारळाला लाल वस्त्र किंवा ओवा गुंडाळून कलशावर ठेवा. 5. मूर्ती किंवा प्रतिमा स्थापना. कलशाच्या बाजूला दुर्गा मातेची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवा. तिला लाल वस्त्र, हार, फुले, चुनरी अर्पण करा. 6. पूजाविधी. घटस्थापनेच्या वेळी देवीला आवाहन करा. ओम दुर्गायै नमः. अगरबत्ती, दीप लावा. फळ, नैवेद्य, मिठाई, नारळ अर्पण करा. शक्य असल्यास देवी महात्म्य अथवा दुर्गा सप्तशती वाचन करा. 7. नवरात्र उपासना. रोज सकाळ संध्याकाळ आरती करा. देवीला लाल फुले, चुनरी, सुगंध, नैवेद्य अर्पण करा. नवव्या दिवशी कन्यापूजन करून प्रसाद वाटतात. 8. विशेष लक्षात ठेवा. घट स्थापना नेहमी शुभ मुहूर्तावरच करावी, म्हणजे प्रतिपदा तिथी. पूजा करताना पांढरे, पिवळे.